नमस्कार, मी अनिल पुजारी, भारतीय दलित महासंघ कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष, माहिती अधिकार संघर्ष समितीचा कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष. आज कोल्हापूर महानगरपालिकेच्या दारामध्ये गेली 8 दिवस झाले दलित पुरोगामी संघटना कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीने कोल्हापूर महानगरपालिकेमधील जो घोटाळा झालेला आहे तो घोटाळा बाहेर निघावा, घोटाळा करणाऱ्यांना शिक्षा व्हावी या कारणासाठी पुरोगामी दलित महासंघाच्या वतीने या ठिकाणी 8 दिवसापासून धरणे आंदोलन धरले जात आहेत. पण महानगरपालिकेचा चे अधिकारी स्वतःची जबाबदारी झटकण्यासाठी या ठिकाणी येऊन चर्चा करून किंवा दोषी असणाऱ्या व्यक्तींच्या वरती कारवाई करतो याबाबत कोणताही ठोस निर्णय या आंदोलनकर्त्यांना दिला जात नाही. मी भारतीय दलित महासंघ व माहिती अधिकार संघर्ष समितीच्या वतीने या दलित पुरोगामी संघटनेने चालू केलेल्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दर्शवतो आणि आपण जे आंदोलनकर्ते या ठिकाणी बसलेले आहेत त्या आंदोलनकर्त्यांच्या तोंडूनच आपण ऐकूया की या कोल्हापूर महानगरपालिकेची परिस्थिती काय आहे आणि यांनी केलेल्या घोटाळ्याबाबतची सविस्तर माहिती ऐकूया. धन्यवाद.
जय भीम. गेले 8 दिवस झालं आंदोलन आमचं चालू आहे. महानगरपालिकेचे 8 ते 10 11 घोटाळे महानगरपालिकेचे, त्या घोटाळ्या संदर्भात आम्ही तो उपोषणाला बसलोय. हा? एक घोटाळा झाला की दुसरा घोटाळा होतोय, दुसरा झाला की तिसरा घोटाळा होतोय. असे 10 घोटाळे, 9 ते 10 घोटाळे.
मी केशव लोखंडे. या नगरपालिकेचा गेले 2001 पासून ते आतापर्यंतचे कितीतरी घोटाळे झाले, त्यातला एकाही घोटाळ्यापैकी अजूनही त्यांनी काय साक्षमक्ष लावलेलं नाही. आम्ही गेले 8 दिवस त्यासनी विचारतोय की बाबा काय केलं, गेलेला पैसा किती जमा केलाय, किती आणला, हा आम्हाला दाखवा. पण हे दाखवत नाहीत. जो घोटाळा होतोय तो घोटाळाच म्हणून जातोय, जो येतोय तो घोटाळाच करतोय. असे किती घोटाळे करणार आहेत आणि काय करणार? आता गेलेलंच सर्किट बेंचच्या अनुषंगाने जो रोड केला होता तो रोड कालच्या रविवारी पूर्णपणे पावसानं वाहून गेला. हे असे घोटाळे किती दिवस चालायचे?
जनता आज त्या नवरात्र निमित्तानं त्या रस्त्याचे चाळण झालेलं आहे. महिलांसाठी कुठेही वॉशरूम नाही. काय ह्या नगरपालिका अजून काय करायला पाहिजे होतं आणि नगरपालिका काय करायचं आहे हे यासनी कळण झालंय. असे किती दिवस चालणार? यासाठी आम्ही गेले 8 दिवस आंदोलन करताना बसलो आहोत.
आज या ठिकाणी आपण आंदोलनकर्त्यांना भेट दिलेली आहे. त्यांनी सांगितलंय की कोल्हापूर महानगरपालिकेने आज तागायत जवळपास 25 वर्षामध्ये कितीतरी 10 ते 11 मोठे घोटाळे केलेले आहेत, पण त्या घोटाळे करणाऱ्यांच्या वरती एकावरही कारवाई झालेली नाही. ती कारवाई का झालेली नाही? सर्किट बेंच सीपीआरच्या समोरच्या साईडला जो रस्ता करण्यात आला तो रस्ता एका पावसामध्ये धुवून गेला. याचा देखील मोठा आहे, यामध्ये देखील मोठा घोटाळा झालेला आहे. याची चौकशी पण महानगरपालिका करणार का? असे अनेक प्रश्न घेऊन ही दलित पुरोगामी संघटना या ठिकाणी बसलेली आहे. तात्काळ त्या अधिकाऱ्यांच्या वरती कारवाई करावी. ज्यांनी ज्यांनी यामध्ये या घोटाळ्यामध्ये ज्यांचा ज्यांचा हात आहे त्या सर्वांच्या वरती कारवाई व्हावी अशी मागणी त्यांच्या वतीने केली जात आहे आणि त्याच्यावर कारवाई व्हावी अशी मी मागणी करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.
मला बसायला लागणार तिथं आता बोलायला.